नमस्कार, welcome आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी भाग्यश्री आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये भरपूर असं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना एक खरंच खूप मोठी आनंदाची बातमी सांगणार आहे की त्याच्यासाठी मी 1.5 वर्षापासून म्हणजे मागच्या काही गेल्या दिवसापासून एवढे अफाट प्रयत्न करत होती. काय म्हणजे मला नवीन नवीन भरपूर असं चांगले चालायचं माझं सगळं व्यवस्थित, आणि नंतर अचानकच मध्ये काय झालं, पण त्याच्यानंतर म्हणतात ना वेळेनुसार सगळं काही बदलत असतं. तर मी पण काय केलं माहिती का, की माझ्यासोबत नंतर जे काही घडलं ना त्याच्यावर मी एकदम शांत बसली, काहीच त्याच्यामध्ये जास्त हे नाही केलं मी, असं म्हणजे काही वेगळं म्हणजे हे करायचा प्रयत्न नाही केला की इकडनं काही होईन का तिकडनं काही होईन का. तर ते काय आहे, तर तो होता वॉच टाईम. तर मला वेळेनुसार काही लोकं आली, त्यांनी एकदम एवढा मनापासून सपोर्ट केला मला, एवढा केला की आपण स्वतः आपण एवढा कधी प्रयत्न करत नाही. तर तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळे ना आज आपलं चॅनल मोनो झालेलं आहे. तर तुम्हाला हे सांगायचं होतं की आपण पण चॅनल मोनो करून घेतलेला आहे आणि थोड्या दिवसात. आणि मला तुम्हाला सांगताना ना एवढा आनंद होते, एवढा आनंद होते की जेव्हापासून जसं मी आपल्याला टाकलं, आपल्याच्या वेळेस पण मला म्हणजे ज्यावेळेस मी आपल्याला टाकलं त्यावेळेस माझ्या मनात पण एवढी भीती, एवढी भीती, एवढी भीती झाली होती की अक्षरशः मला समजत नव्हतं. असं वाटत होतं की माझ्याकडनं काही चुकलं आहे का, माझ्याकडं काही म्हणजे काही म्हणजे अशी ती गडबड होणार का, का काही चुकणार का, का माझं एवढं मेहनत केलेली ती वाया जाणार का. पण त्यावेळेस पण मला ना भरपूर जणांनी हिंमत दिली की काय नाही होणार, तू सगळं बरोबर केलं तर होणार म्हणे. पण कसं समोरचा ते एखाद्याचा बोलल्या शब्द कसं माणसाला हिंमत देतं की नाही, हा केलंय ना तू, आता स्थिर राहा, जो काय येईल पुढे ते तू बघ, म्हणजे ॲक्सेप्ट कर, पण जे काय तू केलं ते चांगलंच असेल, वाईट तर काही होणार नाही. तर त्या व्यक्तीच्या बोलण्यावरती मी एवढं स्थिर झाले, म्हणजे मी म्हटलं जे काय होईल ते एक तर चांगलं होईल नाही तर काय होईल. पण शेवटी म्हणतात ना की प्रयत्न केलेले असले की त्या प्रयत्नांना कधीच असं निराशा म्हणजे हे कधी येत नसतं, बरोबर आहे. तर आज ना आपलं चॅनल खरंच मोनो झालेलं आहे आणि तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळे. तर आज मला तुम्हाला सांगताना एवढा आनंद होते, एवढा आनंद होते की बापरे, बघायचं काम नाही. खूप एवढा आनंद होते की मी शब्दात सांगू शकत नाही की काय बोलू काय नाही. आणि तुम्ही कालपासून बघत असाल आपलं तर लाईव्हमध्ये सपोर्ट केल्याबद्दल ना तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या लाईव्हला, आपल्या व्हिडिओंना, आपल्या चॅनलला कसा सपोर्ट करत राहा आणि हे सांगते. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. आणि आजपर्यंत तुम्ही जे मला समजून घेतलं, मला म्हणजे माझं प्रत्येक जे काय वेळ असेल, चांगली वाईट, ज्याच्यामध्ये तुम्ही मला साथ दिली, अशीच तुम्ही मला कायम साथ असू द्या. तुम्हाला काय काही बोलायचं आहे का? काही नाही.
म्हणतो.
बोला ना.
हेच की व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आमचे व्हिडिओ बघितल्याबद्दल नमस्कार.
कॅमेरामध्ये बघून बोला. थांबा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. घे.
आणि तुम्ही जसं मोनूला सपोर्ट केला, सपोर्ट पण करत राहा.
चॅनल मोनो होण्यासाठी सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. असा पुढं सपोर्ट चालू राहू द्या. <laughs>
तर आता तुम्ही इथं बघू शकता, दाजी दोन शब्द बोललेले. त्यांना काही जास्त सवय नाही ना, तर त्यांना कॅमेरा फेस करताना थोडं अनकम्फर्टेबल वाटत असेल. तर मी त्यांच्याकडून परत बोलते तुम्हाला, तुम्ही आमच्या चॅनलला सपोर्ट केला तर असा सपोर्ट तुम्ही कायम असू द्या आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत करा, लाईक करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.